सोलेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा आणि सोबतच सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलंय. सोलेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत संपूर्ण परिसर तिरंगी पताका, तिरंगी फुग्याने व सुशोभित रांगोळीने सजवण्यात आला होता आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी या शाळेला सज्ज करण्यात आलंय. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती समिती, शाळा व्यवस्थापन समिती, महिला वर्ग, युवा कार्यकर्ते, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, पोलीस पाटील, पोस्टमन, अंगणवाडी सेविका, कार्यकर्त्या व बालचमू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाळेच्या संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण मॅडम व अंधारे सर यांनी केलंय. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, सोलेगाव, महाराष्ट्र प्रक्षेपण.